व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, व्हायरल इन्फेक्शनमुळे आजारी होतो, त्यामुळे एक गॅप आला आपल्या व्हिडिओजमध्ये, पण आता तब्येत व्यवस्थित झालेली आहे, त्यामुळे आता परत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. क्या सुरुवातीलाच आम्ही तुम्हाला एक छोटीशी क्लिप दाखवणार आहोत. 8 सेकंदांची क्लिप आहे, ती एकदा बघून घ्या, म्हणजे मग आपल्याला मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला छानपैकी सुरुवात करता येईल. ही छोटीशी क्लिप आहे, एकदा बघून घ्या. 5 जुलैला म्हणजे परवाच्या दिवशी वरळीच्या डोम सभागृहामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले आणि मराठी विजय सोहळा वगैरे असा काहीतरी त्यांनी तिथे साजरा केला. मुळात raj thackeray जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा समोर उपस्थितांमधून काय घोषणा आली की तुम्ही आत्ताच ऐकली, raj thackeray तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. प्रश्न असा आहे की जर मराठी विजय सोहळा आहे मग हिंदीत घोषणा देण्याची गरज काय? का हा उबाठाच्या कार्यकर्त्यांनी मुद्दाम केलेला खुंचटपणा आहे? म्हणजे raj thackeray यांना भाषणाच्या सुरुवातीलाच अडचणीत आणायचं हे यांनी ठरवलेलं होतं की काय, असा प्रश्न कधी कधी मनामध्ये येतो. बरं, या पूर्ण यांच्या या सोहळ्यादरम्यान खूप गमती जमती घडलेल्या आहेत. म्हणजे बघा, प्रियंका चतुर्वेदी यांनी सुद्धा हिंदीतूनच बाईट दिला आणि त्याच जागेवरून दिला, त्याच सभागृहात. सुषमा अंधारे या तर असं म्हणून गेलेले आहेत की हा तर राम आणि लक्ष्मण, राम भरत यांचा मिलाप वाटला आम्हाला, हे सगळं जे काही सुरू होतं ते रामायण वाटलेलं आहे. प्रभू श्रीरामांवरच अभद्र घाणेरडी टीका करणारी ही बाई आता ठाकरे बंधूंमध्ये रामायण बघायला लागलेली आहे. त्याचा एक व्हिडिओ अवेलेबल आहे, बघून घ्या.
देखिए, जब भाइयों की लड़ाई होती है तो महाभारत देखने मिलती है, लेकिन जब दो भाई एक दूसरे का साथ देने पर आमादा होते हैं तो रामायण देखने मिलती है. मुझे लगता है कि आज यहाँ एक रामायण का चित्र था.
राम आणि कृष्ण हे थोतांड आहे. मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही सांगितलंच गेलं. काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. समजा मी तुमच्याकडे कधीतरी तुमच्या घरी आले, तुमच्या घरात एखादे कुणी म्हातारी आजी आजोबा आहे, मी माझा नवरा सोबत आलो आणि पाया पडलो, आणि जर कुणी घरातलं म्हणालो की माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की 14 वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का?
रामराव, काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की 14 वर्ष तिकडं होतीस, एकटी होतीस. अहो रामराव, 14 वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा, मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा, तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं?
आता या कार्यक्रमामधली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तर raj thackeray यांचं भाषण मुद्देसूद होतं. मराठीच्या विषयावरून raj thackeray अजिबात भरकटले नाहीत, मात्र uddhav thackeray एकदाही मराठीच्या मुद्द्यावर बोलले नाही. असं ठरलेलं होतं की राजकीय बोलायचं नाही किंवा पक्षाचं नाव काढायचं नाही कुठल्याही. मात्र या भाषणादरम्यान uddhav thackeray यांनी तेच ते रडगाणं सुरू केलं. काय तर भाजपवाल्यांना लग्नात बोलवू नका, हे नवरा बायकोतच भांडण लावून निघून जातील, श्रीखंडपुरी खाऊ वगैरे असं काहीतरी ते बोलून गेले. या अगोदर सुद्धा ते असं बोललेले आहे. मात्र जेव्हा uddhav thackeray यांचं भाषण चालू होतं तेव्हा मागं जे raj thackeray बसलेले होते ते असे बसलेले होते. कदाचित raj thackeray यांना बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य आठवत असावं की हा बोलत तो होता, इज्जत माझी जात होती. आणि प्रकार कसाच होत होता ना, यांच्या चेहऱ्यावर कुठेही प्रसन्नता नाही, आनंद नाही, अक्षरशः सुतकी चेहरे वाटत होते. याचाच अर्थ असा आहे की यांच्या मनामध्ये अजूनही शंका आहे की एकत्र यायचं की नाही. कारण दोनच दिवसात बघा raj thackeray यांनी एक अध्यादेश काढलाय, आदेश काढलाय त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी. तो असा आहे की माझ्या परवानगीशिवाय किंवा इतर लोकांच्या परवानगीशिवाय कोणीही सोशल मीडियावर किंवा प्रसिद्धी माध्यमांसमोर काहीही बोलायचं नाही. ठाकरे बंधू यांच्या बाबतीमध्ये एकही वाक्य उच्चारायचं नाही. या अगोदर सुद्धा जेव्हा raj thackeray बालीला सहकुटुंब फिरायला गेलेले होते तेव्हा सुद्धा त्यांनी बालीवरून असाच एक निरोप पाठवलेला होता की uddhav thackeray यांच्यासोबत ची जी युती आहे, ती जी चर्चा चालू आहे त्यावर मनसेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने किंवा कार्यकर्त्याने अजिबातच व्यक्त व्हायचं नाही आणि असाच आदेश पुन्हा एकदा raj thackeray यांनी देऊन टाकला. आता एकंदर जर आपण लक्षात घेतलं तर साधारण याचा अर्थ असा काढता येऊ शकतो की raj thackeray यांना कळून चुकलेलं असावं की uddhav thackeray यांच्यासोबत जाऊन आपण घोडचूक केलेली आहे आणि याचा प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला फटका बसणार आहे. या कार्यक्रमासाठी raj thackeray यांनी आवाहन केलेलं होतं की सर्व पक्षीय लोकांनी या वगैरे वगैरे वगैरे, आणि असंही बोलले होते की मी हे बघणार आहे की कोण येत आहे आणि हे पण बघणार आहे की कोण येणार नाही आहे. बरं, आता जे नाही आले त्यांच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतला जाणार आहे? असू शकतात लोकांना कामं असू शकतात, लोक कामाला गेलेले असतील. ज्याप्रमाणे यांनी या सगळ्या कार्यक्रमाचं ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न केला, त्यातून असा आव निर्माण करण्याचा प्रयत्न झाला की लाखोंची गर्दी येणार आहे तिथे. प्रत्यक्षामध्ये 7-8 हजारच कार्यकर्ते तिथं उपस्थित होते. हे सगळे मेजर कार्यकर्तेच. अमिताभ बच्चन आला का तिथं मराठीसाठी? नाही आला. आमिर खान आला? नाही आला. जावेद अख्तर नाही आले. आणि तेही एका दृष्टिकोनातून बरंच झालं म्हणावं. त्याचं कारण असं आहे की त्या कार्यक्रमामध्ये फक्त दोनच व्यक्ती बोलणार होत्या ज्यांची भाषणं झाली, लोकांनी ती भाषणं ऐकली. भाषणाच्या सुरुवातीलाच uddhav thackeray बोलूनच गेले ना की राजने खूपच छान व्यवस्थित मुद्दा मांडलेला आहे, विषय मांडलाय, त्यामुळे आता मी काही बोलावं याची काही गरजच नाही. खरं तर गरजच नव्हती ना, कशासाठी बोलले uddhav thackeray? बरं, बोलून बोलून काय बोलले? परत तेच ना, माझा पक्ष चोरला, बाप चोरला, हे चोरलं, ते चोरलं, गद्दार, खोके, मिंदे, खलास. अजून एक गोष्ट ह्यामध्ये uddhav thackeray यांनी केली, यांच्या लक्षात कसं आलं नाही ह्या कोणाच्याच लोकांच्या, की मराठी विजय दिवस सोहळा साजरा करतोय आपण, मराठीचा विजय साजरा करतोय, भाषण करत असताना हे झुकेगा नाही सालान, उठेगा नाही सालान, कशासाठी पाहिजे मग तुम्हाला हे हिंदी शब्द? एकंदर हा फ्लॉप कार्यक्रम झालेला आहे. आणि आता raj thackeray यांनी साधारण जो आता निर्णय घेतलेला आहे तो याच उद्विग्नतेमधून घेतलेला असावा की आपण अजून घोषणा केलेली नाहीये की uddhav thackeray यांच्यासोबत निवडणुका लढवल्या जातील की नाही, त्यामुळे भविष्यात ही घोषणा होण्याची शक्यता सुद्धा दिसत नाहीये. raj thackeray यांना जाणीव झालेली आहे की uddhav thackeray हे जर भाषणाला उभे राहिले तर आपल्याला जे 1.5% मतदान झालं होतं विधानसभेला ते 0.5% सुद्धा होणार नाही.
ही खूप मोठी गोष्ट होऊ शकते raj thackeray यांच्यासाठी. बरं, आता यामध्ये आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे ही युती अजून झालेली नाहीये, याची घोषणा अजून झालेली नाहीये, चर्चाच चालू आहे फक्त. केवळ मराठीच्या एका मुद्द्यावर raj thackeray uddhav thackeray यांच्यासोबत त्या व्यासपीठावर आले एकत्र. uddhav thackeray असं म्हणतायत की एकत्रच राहायचं आहे म्हणूनच आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि महानगरपालिका वगैरे वगैरे, म्हणजे बोलता बोलता uddhav thackeray बोलून गेलेले की आम्हाला फक्त महानगरपालिकेपुरतंच एकत्र यायचं आहे, आम्हाला महानगरपालिका ताब्यात घ्यायची आहे, आम्ही मराठीसाठी मराठी माणसासाठी एकत्र आलेलो नाही आहोत, तर आमचं आमचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. हे भाषणाच्या दरम्यानच ते बोलून गेलेले आहेत, त्याचा अर्थच तो निघतो. दुसरीकडे संजय राऊत आणि उबाठा गटाचे जे नेते आहेत स्वतः uddhav thackeray, हे मनसेला अटी आणि शर्ती घालत होते. काय तर भाजपवाल्यांसोबत तुम्ही संबंध ठेवायचे नाही, eknath shinde तुमच्या घरी येतात ते बंद करा, इतर कोणाशी तुम्ही संबंध ठेवायचे, अशा अटी उद्धव ठाकरेंतर्फे म्हणजेच उबाठातर्फे राज ठाकरेंना घालण्यात आल्या. मग आता raj thackeray यांच्याकडून सुद्धा अशा अटी आणि शर्ती लागू करायला पाहिजे. मात्र एक अट ही आवर्जून घाला, मनसेच्या लोकांनी ही एक अट उबाठा गटाला आवर्जून घालायची की इथून पुढे जर uddhav thackeray यांना भाषण करायचं असेल तर त्या भाषणाची लिखित प्रत आधी राजसाहेब ठाकरे यांच्याकडून चेक करून घ्या. कारण uddhav thackeray जेव्हा तिथे भाषण देत होते वरळीच्या डोममध्ये, तेव्हा raj thackeray यांचा चेहरा प्रचंड उतरलेला होता. कदाचित त्या वेळी त्यांच्या मनात 100% हाच विचार चालू असेल की साला बोलतोय हा, पण इज्जत तर माझीच सांगतीये, म्हणजे तेच बाळासाहेबांचं वाक्य आहे. त्यामुळे इथून पुढे एकतर uddhav thackeray आणि raj thackeray यांनी एका मंचावर भाषण करूच नयेत. आणि uddhav thackeray यांना जरी भाषण करायचं असेल, यांची जर युती झाली तर आधी त्याचं प्रूफ रिडिंग यांनी राज ठाकरेंकडून करून घ्यावं. किमान एवढं जरी केलं uddhav thackeray यांनी तरीही raj thackeray यांची जी काही उरली सुरली आता आदर आहे म्हणा किंवा तो जो दरारा आहे तो कायम राहील, अन्यथा टांगापलटी घोडे फरार व्हायला काहीच वेळ लागणार नाही. मुळात मराठीमध्ये एक म्हण आहे, वराती मागून घोडे नाचवणं, तशीच या ठाकरे बंधूंची अवस्था झाली की काय असं वाटायला लागलं. त्याचं कारण असं आहे की विधानसभा होऊन गेलेल्या आहेत, लोकसभा होऊन गेलेल्या आहेत, आता काय फक्त महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायती, आणि एवढ्यासाठी एकत्र यायचं स्थानिक स्वराज्यासाठी हे परवडणारं आहे का?
कारण पुढे 5 वर्ष आता मेजर निवडणुका नाही आहेत, मग येऊन एकत्र करणार तरी काय? हा एक मोठा प्रश्न आहे आणि असे अनेक प्रश्न आहेत ज्यांवर कदाचित आत्ता raj thackeray यांचं विचारमंथन सुरू असावं आणि म्हणूनच त्यांनी हा आदेश दिलेला आहे की कोणीही ठाकरे बंधूंच्या युतीवर मनसेतर्फे आपली प्रतिक्रिया अजिबातच द्यायची नाही. मित्रांनो, raj thackeray यांच्या मनामध्ये नेमकं काय चालू असावं याची जर तुम्हाला काही अंदाज लावता आला तर तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, अजूनही ही चर्चाच आहे, अधिकृत घोषणा दोघांकडूनही झालेली नसली तरीही uddhav thackeray आसुसलेले आहेत, हपापलेले आहेत आणि ते उतावीळ झालेले आहेत, हे मात्र त्यांच्या भाषणातून स्पष्टपणे जाणवलं. raj thackeray हे भाषण करत असताना केवळ मराठीच्या मुद्द्यावर बोलत होते, तर uddhav thackeray नेहमीच्या त्यांच्या सवयीप्रमाणे भरकटलेलं भाषण करून मी किती महान आहे हे सिद्ध करण्याचा वारंवार प्रयत्न करत होते. मात्र हा uddhav thackeray यांचा जो भाषणाचा एकंदर वेळ होता हा फ्लॉप शो झालेला आहे आणि यातून प्रबोधन होण्याऐवजी मनोरंजनच जास्त झालेलं आहे लोकांचं, असं सोशल मीडियावर अनेक जण बोलत आहेत. याच कार्यक्रमामध्ये सुप्रिया सुळे या करवलेप्रमाणे हिंडत होत्या, मात्र त्यांचाही एक व्हिडिओ व्हायरल होतोय सध्या. ते असं हातावर काहीतरी टाकतायत, हा, आणि खातायत काहीतरी, आणि मग बाजूला बसलेल्यांना सुद्धा ते वाटतायत थोडं थोडं, काय खात होत्या कोणास ठाऊक. मात्र सोशल मीडियावर वेगवेगळे लोक वेगवेगळ्या अर्थाने या गोष्टीची चर्चा करतायत. मुळात कुणी काय खावं आणि काय खाऊ नये हे सांगणारे आपण कोण, नाही का? असो, एकंदर हा मनोरंजनाचा कार्यक्रम होता हे पुन्हा पुन्हा सिद्ध झालेलं आहे. मराठी विजय सोहळ्यामध्ये हिंदीतून घोषणाबाजी होते, uddhav thackeray मध्येच हिंदीत डायलॉग मारायला सुरुवात करतात. प्रियंका चतुर्वेदी आणि सुषमा अंधारेंसारख्या यांच्याच नेत्या हिंदीतून बोलतात आणि हे मराठीचा आव आणतात. किती विरोधाभास आहे यांच्याच वागण्या बोलण्यामध्ये, हे याची देही याची डोळा अख्ख्या जगाने अनुभवलेला आहे. मित्रांनो, हे मराठी प्रेम बेगडी आहे हे सिद्ध करण्यासाठी एवढी छोटीशी घटना पुरेशी आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या योजना सुरू आहेत, तुम्हाला G Pay, phone पे नंबर देण्यात आलेले आहेत, त्यावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही सहाय्य निधी, सहकार्य निधी पाठवून परिवाराचे सदस्य बना, परिवाराच्या योजनांचा लाभ घ्या आणि आम्ही अजून आग्रह करत आहोत की तुम्हाला काय वाटतं की आता योजनांचा पुढचा टप्पा आपला काय असला पाहिजे. आता आपण रोजगाराच्या दृष्टिकोनातून विचार करायला सुरुवात केलेली आहे. लवकरच आपण आपल्या परिवाराच्या हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीची एक रोजगाराची योजना आणत आहोत. त्याचे डिटेल्स आम्ही तुम्हाला लवकरच देऊ. त्यामुळे व्हिडिओजकडे लक्ष असू द्या, पोस्ट्सकडे लक्ष असू द्या, जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करा एवढीच विनंती आहे. बाकी आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.